अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या ऐतिहासिक निर्मितीनंतर भारतातील रुपेरी पडद्यावर प्रभू श्रीरामांची महिमा उलगडणारा पहिला चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येते. मिशन अयोध्या या चित्रपटाच्या माध्यमातून अयोध्येतील प्रभू श्रीरामांना प्रेक्षकांना पाहण्याची संधी पहिल्यांदाच रसिक प्रेक्षक आणि महाराष्ट्रातील राम भक्तांना मिळणार आहे. अयोध्येत प्रभू श्रीरामांच्या मंदिराची स्थापना झाल्यानंतर भारतातील कोणत्याही चित्रपटाचे चित्रीकरण तेथे झाले नसून ही संधी दिग्दर्शक समीर रमेश सुर्वे आणि आपल्या छत्रपती संभाजीनगरचे निर्माते कृष्णा दादाराव शिंदे, सौ योगिता कृष्णा शिंदे त्यांच्या R K Yogini films production private limited निर्मित मिशन अयोध्या या चित्रपटाद्वारे उपलब्ध झाले. भारतीय इतिहास, संस्कृती आणि आध्यात्मिकतेचा अभूतपूर्व संगम असलेल्या या चित्रपटामुळे प्रेक्षकांना प्रभू श्रीरामांच्या अयोध्येचे मनोहरी दर्शन या चित्रपटातून येत्या चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील चित्रपटगृहांतून होणार आहे. या चित्रपटाच्या विशेष प्रमोशनसाठी आज या चित्रपटाचे निर्माते कृष्णा दादाराव शिंदे, सौ योगिता कृष्णा शिंदे, लेखक दिग्दर्शक समीर रमेश सुर्वे, चित्रपटातील व्यक्तिरेखा छत्रपती शिवाजी विद्यालय संभाजीनगर या शाळेचे इतिहास विषयाचे शिक्षक अजित देशमुख सर यांची व्यक्तिरेखा साकारणारे निलेश देशपांडे व कार सेवक विचारे यांच्या भूमिकेतील डॉक्टर अभय कामत आणि अभिनेत्री तेजस्वी पाटील, सागर गुंजाळ, राम कोंडिलकर इत्यादी उपस्थित होते.
चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही मिशन अयोध्या हा marathi चित्रपट तुमच्यासाठी घेऊन येतोय. R K Yogini films private limited निर्मित, कृष्णा दादाराव शिंदे आणि योगिता कृष्णा शिंदे निर्मित मिशन अयोध्या याचं लेखन केलं आहे समीर रमेश सुर्वे आणि दिग्दर्शक सुद्धा समीर सुर्वेच आहेत. हा चित्रपट एका शिक्षकाचं मिशनची गोष्ट आहे, जो आपल्या निवडक मुलांना घेऊन अयोध्येला एका स्टडी टूरवरती येतो आणि तिथं त्यांच्याबरोबर काय घडतं याची गोष्ट म्हणजे मिशन अयोध्या आहे. चित्रपट हा मनोरंजनात्मक आहेच, त्याचबरोबर प्रभू श्री रामचंद्र ह्यांच्याबद्दल हा चित्रपट बोलतो, त्यांच्या त्यांच्या गुणांबद्दल. म्हणजे श्रीराम हे फक्त रावणावरती विजय मिळवणारे नसून त्यांनी रामराज्याचीही सुरुवात केली, तर त्याच प्रकारचं रामराज्य आपल्याला पुन्हा आणता येईल का, आणि असे बनेक बरेच प्रश्न आम्ही या चित्रपटामधनं त्याची उत्तरं शोधायचा प्रयत्न केलेला आहे. याचं चित्रीकरण आम्ही मुंबई, संभाजीनगर, ठाणे, जौनपूर आणि अयोध्येमध्ये केलेलं आहे. ह्या चित्रपटामध्ये मी इतिहासाच्या शिक्षकाची भूमिका केलेली आहे. माझ्यासोबत राहुल त्यांची एक प्रमुख भूमिका आहे, तेजस्वी पाटील, डॉक्टर अभय कामत, सतीश पुळेकर सर अशा लोकांच्या प्रमुख भूमिका आहेत. याच्यात वीस मुलं आहेत ज्यांना घेऊन हा शिक्षक अयोध्येला येतोय. या चित्रपटाचं संगीत, या चित्रपटाची अजून एक उजवी बाजू आहे ज्याचं संगीत दिलं आहे एस डी सद्गुरूंनी आणि गाणी लिहिलेली आहेत अभिजित जोशी, पूर्वा ठोसर आणि स्वतः समीर रमेश सुर्वे यांनी. तर ऑल इन ऑल हा चित्रपट संपूर्ण फॅमिलीकरता एक एंटरटेनमेंट पॅकेज आहे असं मला इथं खात्रीने सांगावंसं वाटतंय. तुम्ही ज्या पैशाचं तिकीट काढाल ते पैसे तुमचे वसूल होतील याची खात्री माझ्या पूर्ण टीमकडून मी तुम्हाला देतो.